नागोठणे शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळी पूजापाठ आणि सायंकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. येथील मुस्लिम समाजाने देखील बाबासाहेबांना अभिवादन केले. त्याचप्रमाणे ग्रामपंचायतीच्या सरपंच सुप्रिया महाडिक यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी मिरवणुकीचे स्वागत करून बाबासाहेबांना पुष्पमाला अर्पण केली. नागोठणे पोलीस स्टेशन जवळ मिरवणूक आल्यानंतर पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांनी सुद्धा मिरवणुकीचे स्वागत करून बाबासाहेबांना अभिवादन केले. आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते, माजी विस्तार अधिकारी शांताराम गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली सभा घेण्यात आली. या सभेला सिद्धार्थ शिनगारे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी शांताराम गायकवाड यांना समाजाकडून समाजभूषण पुरस्कार देण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी गीत गायनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असल्याची माहिती जयंती कमिटीचे अध्यक्ष संजय जाधव यांनी दिली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मयूर गायकवाड, सतेज दाभाडे, स्वप्नील मोरे, ऋतिक दाभाडे, सम्यक गायकवाड, सुमित रणदिवे, सुमित शिंदे, सचिन गायकवाड, संजय गायकवाड, अमित रणदिवे, मनीष गायकवाड, रुपेश गायकवाड, राकेश गायकवाड, दिलीप गायकवाड, सागर राणे, सतीश राणे, किरण गायकवाड, प्रणय गायकवाड, प्रमोद आरडे, प्रणय आरडे, गणेश कांबळे, सुयोग गायकवाड यांनी विशेष मेहनत घेतली. कार्यक्रमाचे नियोजन सामाजिक कार्यकर्ते भगवान बिनेदार, आरपीआय तालुका अध्यक्ष संतोष गायकवाड, सुदीन शिर्के, प्रशिक बिनेदार, दीपक दाभाडे, दिलीप दाभाडे, मंगेश शिंदे, श्रीकृष्ण तुपारे, अरविंद गायकवाड, निलेश शेलार यांनी केले. सूत्रसंचालन प्रभाकर ओव्हाळ यांनी तर आभार प्रदर्शन चंद्रकांत गायकवाड यांनी केले.
कुणी नाही केलं भलं माय. दिल्लीचं दालन, दिल्लीचं दालन खुलं माय. कुणी नाही केलं भलं माय. मग दिल्लीचं दालन खुलं माय. त्याच्या कायद्याच्या आखणीनं आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं लेख नव माय. मग कुणी नाही केलं भलं माय. कधी वेळ दमडीला.
राजा राणीच्या जोडीला, पाखमतली मारीला. राजा राणीच्या जोडीला, पाखमतली मारीला. आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. कोणी नाही केलं. अरे दुश्मन असू दे, गरीब असू दे, किती बी हुशार. अरे दुश्मन असू दे, गरीब असू दे, किती बी हुशार, शिवरायांच्या बुद्धी युक्तीचा लागेना पार. हे लागेना पार, लागेना पार. हे शिवरायांच्या बुद्धी युक्तीचा
जनोदयकरिता नितीन गायकवाड, नागोठणे.